शेतकरी बांधवांनो, आपला हा सेकंड प्लॉट आहे. याची वेन सध्या कुठंतरी चालू झालेली आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, वेन सरसकट होण्यासाठी आज आपण बागेमध्ये काय औषधं सोडणार आहेत तर त्या औषधाची माहिती मी तुम्हाला पुढं देणारच आहे. तर बाग बघू शकता तुम्ही, याचं बुंद बघू शकता आणि एक लेवल आहे. बुंद्याची साईज कमीत कमी चाळीस इंचापर्यंत बुंद्याची साईज आहे शेतकरी बांधवांनो. अशा पद्धतीनं ह्यावेळेस आपण प्लॉटचं नियोजन एकदम परफेक्ट केलेलं आहे. चला तर ठीक आहे, आज आपण औषधं कोणती सोडणार आहेत ते बघूया. हे आहे चौदा अठ्ठेचाळीस, त्यानंतर हे आहे नऊशे चाळीस. चौदा अठ्ठेचाळीस म्हणजे चौदा टक्के नत्र आणि अठ्ठेचाळीस टक्के <clears throat> phosphorus आणि नऊशे चाळीस म्हणजे पोटॅश त्या ठिकाणी येतो आहे शेहेचाळीस टक्के. हे बायोस्पीड म्हणून पाच लिटरचं हे आहे, लिक्विड आहे शेतकरी बांधवांनो. हे आपण दोनशे लिटर पाण्यासाठी वापरणार आहे. हे नऊशे चाळीस, चौदा अठ्ठेचाळीस आणि ते बायोसीड. याचा रिझल्ट एकदम खास आहे शेतकरी बांधवांनो. वेन एकदम परफेक्ट म्हणजे सरसकट वेन होणार. एक दहा दिवसानंतर मी तुम्हाला याचा दुसरा व्हिडिओ नक्की टाकेन, वेन किती झाले काय झाले त्यासाठी. हे बघा आपल्या बुंदे साईज, आपल्या बुंदे साईज बऱ्यापैकी आहे, त्यामुळे तेरा चौदा बारा अशा पद्धती या फाण्या आपल्याला नक्की मिळणार आहेत. तर जास्तीत जास्त फाण्या मिळवण्यासाठी बुंदा फुगवणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.